मागणी केली होती त्यापेक्षा कमीच आहे. काय पुढे भूमिका?
साखर कारखान्यांनी जी पहिली उचल जाहीर केलेली आहे ती पूर्ण एफ आर पीसुद्धा म्हणता येत नाही, कारण एफ आर पी ही साडेबारा रिकव्हरीच्या हिशेबानं जर हिशेब केली तर जवळपास पस्तीसशेच्या वर जा निघते. आम्ही पहिली उचल सदतीसशे रुपये मागणी केलेली आहे, पण प्रत्यक्षामध्ये साखर कारखान्याने कुणी एकतीसशे पन्नास, कुणी बत्तीसशे, कुणी तेहतीसशे अशा प्रकारची जाहीर केलेली आहे. या साखर कारखान्यांची एफ आर पी ही पस्तीसशेच्या पुढं साधारणपणे बसते, परंतु धड पूर्ण एफ आर पीही द्यायची नाही आणि एफ आर पीपेक्षा जास्त द्यायला परवडत असताना देत नाही, अशा प्रकारची भूमिका ही साखर कारखान्यांची आहे. काही साखर कारखान्यांची रिकव्हरी एकदम कमी आहे, एकतर त्यांनी रिकव्हरी चोरलेली आहे आणि त्यामुळे रेकॉर्डला त्यांची रिकव्हरी कमी दिसते, पण शेतकरी ऊस पुरवठा करणार नाहीत असे दोन तीन कारखाने आहेत की त्यांनी एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिलेले आहेत. जर ऊसामध्ये असणाऱ्या साखरेचं टक्केवारी हाच जर दराचा निकष असेल, मग ज्यांची रिकव्हरी कमी आहे त्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे द्यायला कसं परवडलं, या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. त्यांनी काटा मारला की आणखीन काही चोऱ्या केल्या, आणि ज्यांची रिकव्हरी जास्त आहे त्यांनी एफ आर पीपेक्षा कमी रक्कम का दिली याही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणूनच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या साखर कारखान्यांची आणि त्यांच्या चेअरमनांची एक बैठक घ्यावी आणि आमच्यासमोर हा सगळा या विषयावर चर्चा व्हावी अशी मागणी केली असतानासुद्धा बैठकीला हे कारखाने टाळाटाळ करतायत. बघू जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात ते.
खतांच्या किमतीत
अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, बघू जिल्हाधिकारी काय करणार. खरं तर ही जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची आहे, साखर आयुक्तांची आहे. ते जर आपली जबाबदारी पार पडणार नसतील तर मग शेवटी आम्हालाच काहीतरी करावं लागेल. बघू कायदा हातात घ्यायचं काय अन्य मार्गाने आंदोलन करायचं ते योग्य वेळी आम्ही ठरवू.
खतांच्या
वाढलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पॅकेजच्या नावाखाली केंद्र सरकार शेतकऱ्याला कमी दरामध्ये खत पुरवठ्याची जी भाषा करत आहे ही सुद्धा एक प्रकारची फसवणूक आहे. कारण खताच्या गोणीची किंमत कमी केल्यासारखं दाखवायचं, पण आधी पन्नास किलोच्या गोण्या होत्या त्या चाळीस किलोच्या केल्या, त्याच्यामध्ये आता कमी करायचा प्रयत्न होतो आहे. शिवाय खताच्या किमती ह्या प्रामुख्यानं त्याच्यावर नत्र स्फुरद आणि प्रा पालाश किती टक्के आहे याच्यावर अवलंबून असते. ती जी मात्रा आहे ती त्याची टक्केवारी कमी करायची आणि मग कमी केल्याचं भासवायचं, अशीच फसवणूक शेतकऱ्यांची आत्तापर्यंत होत आलेली आहे.
राज्यात अनेक
भूमिका घेते का? कारण एस आय टी नेमली तरी सतरा ते अठरा दिवसानं आरोपी थेट सी सी आय डीच्या मुख्यालयात दाखल.
शंभर टक्के याच्यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय आणि इथं हे गृह खात्याचं अपयश आहे. ज्या अर्थी सरकारी वकील वकीलपत्र घ्यायला तयार नाहीत या त्या अर्थी दाल में कुछ काला आहे.
अ, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्या आघाडीत होता, तुमची देखील तीच मागणी असणार आहे का? असं असलं तरी अ, सरकार याकडे टाळाटाळ करतं.
संभाजीराजांनी मागणी काय चुकीची केली असं मला काय वाटत नाही.
साहेब, यवतमाळ जिल्ह्यात गेल्या.
गेली अनेक वर्षे आम्ही घसा फोडून सांगतोय की शेतकरी कर्जबाजारी होण्याचं एकमेव कारण म्हणजे उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये त्याला शेतीमाल विकावा लागणं आणि त्यासाठीच हमीभावाचा कायदा करा म्हणतोय. आणि तो हमीभावाचा कायदा झाल्यानंतर मग स्वामीनाथन यांच्या सूत्रांनुसार एकदा जर का दर निश्चिती झाली तर शेतकऱ्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळच येणार नाही.
ठीक, thank you.
तीच जसा किमान वेतन कायदा आहे असंघटित मजुरांच्यासाठी, त्याच धर्तीवर किमान हमीभाव कायदा संसदेनं मंजूर करावा यासाठी देशभरामध्ये शेतकरी सगळ्या संघटना मागणी करतायत, आंदोलनं होत आहेत. शेतकरी नेते दल्लेवाल हे त्याच मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत, त्यांची प्र प्रकृती गंभीर आहे. आम्ही सरकारनं खरेदी करावं असं म्हणतच नाही. ख या सरकारनंच जाहीर केलेला जो हमीभाव आहे त्या हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये कोणालाही शेतीमाल खरेदी करण्याचा अधिकार असू नये असा कायदा करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
संतोष देशमुख.